नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये SkyinPeace. तर आज जाणार आहे ऐतिहासिक असा तो क्षण बघण्यासाठी जो आहे महाराष्ट्रातील वेरूळ या लेणीवरती. तर हा ऐतिहासिक क्षण तुम्हाला बघायचा असेल तर आपल्या ह्या स्काय इन पीसच्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर आता आहे सेंट्रल लाईनच्या कल्याण या स्टेशनवरती. माझ्यासोबत आहेत वनकटे सर, जय भीम. त्यांची फॅमिली मागे आहे, ते बसले आहेत. तर आम्ही कल्याण या ठिकाणाहून बसणार आहोत आणि जाणार आहोत औरंगाबाद म्हणजे छत्रपती संभाजी महाराज नगर. तर आपला ब्लॉग आपण सुरू करूया.
क्रांतीचं उठलं रणी तुफान, तुफानात बडव्यांची झुकली काळे रामाचा कापे दरवाजा.
जगात गाजा वाजा एकच राजा, जगात गाजा वाजा भीमराव एकच राजा.
संतांचा झाला आवाज, बुद्धिवंतांचा झाला आवाज, बुद्ध धम्माचा चढविला साज, आदर्श जगण्याचं झालं हे जीवन.
तर मित्रांनो, आता पोहोचलो आहे छत्रपती संभाजी नगर म्हणजेच औरंगाबाद या ठिकाणी. आता या ठिकाणी सोबत आपले सगळे मित्रमंडळी उभे आहेत आणि बाहेर रिक्षा पकडून आम्ही जाणार आहोत आता गेस्ट हाऊसला. आणि बाजूचा जो काही प्रवास आहे वेरूळच्या लेणीचा, जो काही किरणोत्सव बघणार आहोत, तो बघण्यासाठी तुम्ही देखील हा ब्लॉग पूर्णपणे बघा. जय भीम, नमो बुद्धाय. आता औरंगाबाद स्टेशनला आम्ही उतरलो आहे, संभाजीनगर स्टेशनला. इथे सर्व आयोजक आहेत. जय भीम.
जय भीम.
कसे आहात?
एकदम मजा, एकदम मजा.
मजेत?
तो लगेच याला आला होता पार्किंग फाडायला.
काय? अच्छा,
त्याला म्हणलं इथे ये. मला वाटलं बाहेरची गाडी आहे, पार्किंग.
हा, तुम्ही किती वाजता आले बा इकडे?
आम्ही सकाळीच आलोय ना.
अच्छा.
ततियंपि बुद्धं शरणं गच्छामि. ततियंपि धम्मं शरणं गच्छामि. ततियंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि
तर मित्रांनो, फायनली पोहोचला आहे वेरूळ या लेणीच्या आतमध्ये. आणि समोर तुम्ही बघू शकता ही वेरूळ लेणी, ते आपल्याला आज अभ्यासायची आहे. आपल्यासोबत आहेत एक तरुण अशा अभ्यासिका शालन कांबळे मॅडम आणि एक असा वृद्ध असा अजिंक्य. से हाय, जय भीम.
महामायेचं शिल्प बघायला भेटतं. आणि महामायेचं शिल्प काय आहे तुम्हाला चांगल्या प्रकारे माहिती आहे त्या, तरी पण तुम्हाला परत एकदा सांगतो. महामाया ही सिद्धार्थची आई. सिद्धार्थ आपण त्यांना तथागत gautam buddha म्हणतो. ज्यावेळेस त्यांना बुद्धत्व प्राप्त झालं त्यानंतर आपण त्यांना बुद्ध म्हणायला लागलो. त्या अगोदर बघितलं तर सिद्धार्थची आई म्हणजे महामाया. ही महामाया काय करते, बसलेली आहे आणि दोन हाती तिच्यावर फुलांचा वर्षाव करताय. हा, हे शिल्प तुम्हाला पितळखोरा लेणीला पण बघायला भेटतं. ते शिल्प छत्रपती शिवाजी म्युझियममध्ये आता सध्या, म्हणजे ते पितळखोरा लेणीमधलं आहे, पण ते तिकडं नेण्यात आलेलं आहे. म्हणजे ते त्याचा जो अवशेष होता तो तुटलेला होता, मग ते शिल्प तिकडं नेण्यात आलं. त्यानंतर आपण जर याला गेलो मानमोडी, मानमुकुट लेणी, त्या ठिकाणी देखील आपल्याला हे महामायेचं शिल्प बघायला भेटतं. पण त्याची जी शिल्पकलेची जी पद्धत आहे ती जरा वेगळी आहे. इथं जरा वेगळी. इथं तुम्हाला मोठमोठे दोन हाती दिसत आहे, खाली पण दोन हाती दिसत आहे बघा. आणि ते वर्षाव करताय. त्यांच्या सोंडेमध्ये कसलं तरी पात्र आहे, एखाद्या वेळेस ते पाण्याचा किंवा हा कुंभ आहे, हा मग ते पाण्याचा वर्षाव करताय. आणि ही महामाया बसलेली आहे आणि त्यांच्या जे खाली आहे ते फुललेलं कमळ आहे. फुललेलं कमळ म्हणजे बुद्धत्वाचं प्रतीक आहे.
त्याच्या खाली आहे ते काय आहे?
दिवे पेटवलेले. आणि या ठिकाणी आल्यानंतर वरती तुम्हाला बघा ते स्तूपाच्या वरती छत्रावली दिसते, ती छत्रावली दिसते. आणि बाजूला तुम्हाला विद्याधर दिसतंय बघा, जोडपे आहे त्या विद्याधरांचे, हा ते आशीर्वाद देताना दिसत आहे. म्हणजे या ठिकाणी जरी आलं, या ठिकाणी सर्वात पहिली जी लेणी होती ती बुद्ध लेणी होती. पण कालांतराने काय झालं, ज्याप्रमाणे एखाद्या हॉटेलचा व्यवसायाचा जसा बिझनेस वाढतो त्याच्या बाजूला प्रतिस्पर्धी म्हणून एखादं हॉटेल तेच प्रोडक्ट तयार करतं आणि त्याचा धंदा जोरात करण्याचा प्रयत्न करतो. त्याप्रमाणे इथं झालं आहे. ज्यावेळेस इथं बुद्ध लेणीमध्ये उपासकांचा प्रभाव एवढ्या मोठ्या प्रमाणात वाढला होता, त्याच वेळेस ज्या शैवपंथाचे जे राजे असतात त्यांनी याच्या बाजूलाच मग या लेणी तयार केल्या. मग इथं तुम्हाला जैन पंथाच्या लेणी, शैव पंथाची लेणी बघायला भेटतात. म्हणजे जे प्रतिस्पर्धी पंथ होते त्यांनी या ठिकाणी लेणी तयार केल्या.
gautam buddha आंचा, प्रियदर्शी सम्राट अशोकांचा, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, ज्ञान पारमिता फाउंडेशनचा.
विजय.
वेरूळ लेणीच्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला भव्य असे शिल्प पाहावयास मिळतात. तर त्यामुळे आपला गोंधळ निर्माण होतो की नक्की कोणतं शिल्प पहिलं पाहावं आणि काय त्याच्याबद्दल माहिती घ्यावी. तर असे भव्य शिल्प तुम्हाला या ठिकाणी सुंदर असे नक्षीकाम केलेले पाहावयास मिळतात. तर समोर जो तुम्हाला हा एक स्तंभ दिसतोय तो स्तंभ आपल्या 20 रुपयाची जी काही नोट आहे त्या नोटेवर हा हुबेहूब स्तंभ त्या ठिकाणी प्रिंट केलेला आपल्याला आढळतो. एवढे सुंदर असे नक्षीकाम आणि शिल्पकाम बघून माणूस अवाकच होतो.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. जय भीम. भूक लागली वाटतं, आवाजच येत नाहीये,
जय भीम.
एनर्जी नाहीये.
मॅडम जय भीम.
सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. याला म्हणतात जय भीम. कसा झाला सगळ्यांचा प्रवास?
खूप छान.
केळी सगळ्यांना मिळाली की नाही? ज्यांना नाही मिळाली त्यांनी बाहेर जाऊन घेऊन या. तुम्हा सर्वांचे आज इथे वेरूळ येथे आपण सगळे जमलेलो आहोत. दान पारमिता फाउंडेशन तर्फे तुम्हा सर्वांचे महाराष्ट्रातून वेगवेगळ्या विभागातून आलेल्या तुम्हा सर्व दान पारमिता परिवारातील सदस्यांचे मी दान पारमिता परिवाराकडून खूप खूप हार्दिक स्वागत करते. तुम्ही सर्वांनी एवढं म्हणतात ना, एवढं ऊन आहे, एवढा सगळा प्रवास करून येऊन इथपर्यंत ते फक्त थोडेसे क्षण अनुभवण्यासाठी आपण येतो. याबद्दल कळतं की प्रत्येकाला आपल्या वारसाबद्दल, आपल्या धम्माबद्दल म्हणजे किती कळकळ आहे ती दिसून येते प्रत्येकाकडून, की इथे येणं म्हणजेच ती खूप मोठी गोष्ट आहे. जर म्हणजे आज आपल्याकडे संजय पाईकराव सर आलेच आहेत आपल्याला मार्गदर्शन करायला. मी तरी आपल्या परिवारात सगळ्यांना माहितीच आहे, पण पुन्हा एकदा सांगते की दान पारमिता फाउंडेशन गेल्या अनेक वर्षापासून धम्मलिपी शिकवते. धम्मलिपी आपली सगळ्यात जुनी लिपी आहे, ज्या लिपीमार्फत आपल्याला वेगवेगळे शिलालेख वाचायला मिळतात. त्याच्यामुळे आपल्याला ह्या ज्या लेणी आहेत, लेणी समूह आहेत, त्यांची माहिती मिळते, त्यांचा इतिहास कळतो. तर मग आता वैभव सरांनी रिक्वेस्ट केल्यामुळे मी सुनील सरांबद्दल थोडं सांगू इच्छिते की सुनील सर, आंबोरे सर आणि प्रवीण जाधव सर या तिघांनी ते पूर्वीपासूनच काम करत, समाजकार्य करत आहात, गरिबांची मदत करणार, कोरोना काळामध्ये ज्यांना गरजू लोकांना मदत करणे, ह्या सगळ्या गोष्टी करतात. त्यासोबतच त्यांनी आपली दानपारमिता संस्था सुरू केली 2022 पासून आणि 2022 पासून ते आत्तापर्यंत 37 बॅच झालेले आहेत. आम्ही फक्त त्याचा आत्ता भाग बनलो आहोत, पण हे सगळे लोक एवढ्या महाराष्ट्रातून आले, एवढं आपल्या संस्थेला भरभरून प्रेम मिळतं, हे सगळी यांची मेहनत आहे. आम्ही फक्त त्याचा एक छोटासा हिस्सा आहोत.
आमचं एवढं मोठं कार्य नाही, पण सरांमुळे हे सगळं आम्हालाही कार्य करायला मिळतं आणि तुम्हा सगळ्यांनाही यायला मिळतंय. तर Sunil sir, Ambore sir, Pravin Jadhav sir गेल्या अनेक वर्षापासून हे कार्य करत आहेत, कार्यशाळा घेत आहेत, धम्मलिपी शिकवत आहेत, लेणींबद्दल माहिती देत आहेत. यासोबतच जेव्हाही आपली कार्यशाळा होते तेव्हा तिथे एक उपक्रम राबवला जातो, एक वही व एक पेन. आणि ते वही व पेन आपण फक्त एवढं करतो की कार्यशाळेत येतो आणि देऊन जातो, पण त्याच्यानंतर जबाबदारी अजून वाढते. ते वही आणि पेन हे तिघे जाऊन आदिवासी पाड्यामध्ये जाऊन जिथे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना ते देऊन येतात.
तुम्ही जेवढी स्तुती केली तेवढं काही नाही आमचं. तुम्ही जेवढे लोक येतात ही सर्वांची तळमळ आहे, म्हणून आपलं फाउंडेशन चांगलं काम करत आहे. आणि तुम्ही जे दान देतात त्या दानामुळंच आपण गोरगरिबांना त्या वया पोहोचू शकतो. कारण आम्ही एकट्याने जर ठरवलं ते काही होऊ शकत नाही. हे प्रत्येकाचं मेहनत आहे, प्रत्येकाची तळमळ आहे. तर मॅडमनी सर्वांचे धन्यवाद मानले. तसंच आज आपण ज्या ठिकाणी आलो आहोत ही वेरूळ लेणी आहे. या ठिकाणी 3 प्रकारच्या पंथांच्या लेणी आहेत. आज माझ्यासोबत माझे सहकारी आंबोरे सर नाही, प्रवीण जाधव सर नाही आहे. आंबोरे सर काल अचानक आजारी पडले, त्यांना ॲडमिट करण्यात आलं. थंडी ताप आलाय त्यांना.
व्हायरल
हां, आणि पण मी आजारी पडण्याचं नाटक केलं, काल दवाखान्यात गेलो, एक सलाईन लावली, ते कंपनीत जमा केले सर्व, आणि मग आजची सुट्टी मी हे करून आलोय. म्हणजे अशा घटना घडत असतात. कस लोकांचा जास्त कल तिकडे जायला लागला, कारण तिकडे कर्मकांड होतं, चमत्कार होते, लोकांना चमत्कार आवडायला लागले, कर्मकांड आवडायला लागले, बुद्धांचे विचार हळूहळू हे होत गेले. पण आता जर बघितलं आताच्या युगामध्ये परत बुद्धांच्या विचारांची गरज आहे असं जाणवायला लागलं. कारण ज्या लेणीकडे आपला एकही व्यक्ती जात नव्हता, आज त्या लेणीकडे आताच बघत आहात आपण मुंबईहून जवळजवळ 50 एक लोक आले आहेत आणि त्यांची राहण्याची व्यवस्था देखील आपण गेस्ट हाऊसमध्ये केली होती. आणि त्या काळामध्ये 3 मजली इमारत बांधणं किती कठीण काम होतं, आपण कल्पनाही करू शकत नाही की 3 मजली इमारत असू शकते. म्हणजे 2000 वर्षापूर्वीची गोष्ट आहे आणि ती पण अखंड दगडात बांधलेली, बघा अखंड दगडात तयार केलेली. आतमध्ये गेल्यावर तुम्हाला तिथं 7 बुद्ध दिसतील, त्याला सप्तबुद्ध म्हणतात. ते एका लाईन मध्ये बसलेले आहे असं मेडिटेशनच्या पोजमध्ये. त्याची जी स्टोरी ती देखील आपल्याला पायकराव सर सांगतील. तरी ते आमचं कर्तव्य आहे.
मला वाकावं लागतं.
तीन वेळा साधू करता येतात.
फोटो काढा, फोटो.
साधू साधू.
हो, world heritage side ज्याला म्हणतात की जागतिक स्तरावर ज्या वेगवेगळ्या महत्त्वाच्या लेण्या आहेत त्यामध्ये वेरूळचा समावेश होतो. 1983ला पहिल्यांदा या वेरूळ लेणीला वर्ल्ड heritage साईटचा दर्जा भेटलेला आहे. या 34 लेण्यापैकी 1 ते 12 ह्या बौद्ध लेण्या आहेत, 13 ते 30 ह्या 29 ह्या हिंदू लेण्या आहेत आणि 30 ते 34 अशा 5 जैन लेण्या आहेत. आणि तिन्ही लेण्याचं जागतिक महत्त्व या लेणी स्थापत्यामध्ये आहे. त्यातल्या त्यात बौद्ध स्थापत्यामध्ये 5 नंबरची लेणी, 10 नंबरची लेणी, 11 नंबरची लेणी आणि 12 नंबरची लेणी ह्या 4 ज्या लेण्या आहेत अत्यंत महत्त्वाच्या आहेत. आणि 3 मजली ज्या लेण्या आहेत त्या 3 मजली तुम्हाला जास्त दिसणार नाही, फक्त वेरूळलाच 2 मजली आणि 3 मजली आहेत. 11 नंबरची जी लेणी आहे ती 2 मजली म्हणायचे पूर्वी त्याला, पण नंतर उत्खनन झालं आणि एक मजला खाली आपल्याला त्या ठिकाणी दिसून आला. आणि हे जे 11वा आणि 12वा जो मजला आहे तो अत्यंत महत्त्वाचा, म्हणजे आर्किटेक्चरमधला सगळ्यात महत्त्वाचा जो घटक आहे ते म्हणजे मजले जे आहेत. आपण वाड्याचे मजले पाहतो, वेगवेगळ्या मंदिरात मजले पाहतो, पण हा जो मजला आहे अत्यंत महत्त्वाचा जो मजला आहे तो आपण या ठिकाणी पाहणार आहोत. आपण वर गेल्यानं आपल्याला आपण काय करू की पहिले तिसऱ्या मजल्यापासून खाली येऊ आपण. हां, चला वर जाऊ आपण. हो.